नमस्कार, मी संतोष जाधव, बोरशेती, तालुका शहापूर. कवितेचं शीर्षक आहे महाराज. महाराज आज तुम्ही हवे होता, महाराज आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. की महाराज आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता. की महाराज आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता. महाराज मी आहे एक क्षुल्लक मावळा, माझी छाती फुलते तुमचं नाव हृदयात आहे म्हणून, माझे दंड पिळदार होतात तुमची पिळदार भारी मिशी पाहून. आज मी सुद्धा वाढवली आहे थोडी दाढी थोडी मिशी, तुमच्या देखण्या रुबाबावर होऊन खुशी. महाराज आम्ही तुमचे पोवाडे गातो, तुमची स्मृती गीते गातो, रक्त भगवे वस्त्र भगवे, घराच्या भिंतीही भगव्याच करतो. महाराज मला तुमचा हेवा वाटतो, तुमची पायधूळ मस्तकी नित्य मी टिळा लावतो. कशी निर्माण केलीत हो तुम्ही अशी माणसं, हिरव्या हिरव्या पिकातली हसरी हसरी कणस, स्वायुष्य संपताना जगणं सोपं करणारी रयतेची माणसं. कसं विसरू महाराज, कसं विसरू महाराज तानाजीने बाजीला, जिवाजीला आणि बहरजीला. कसं विसरू महाराज वेडात दौडलेल्या त्या सात वीरांना. महाराज घरदार गडी दरबार कसं हो जमलं सांभाळायला, आमची होते आजही कसरत बायको मुलं सांभाळताना. महाराज आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. व्हॉट्सअप मेसेज करून एक प्रश्न तुम्हाला विचारला असता, स्वराज्य निर्माण होत असताना मुघलांचा विरोध समजू शकतो हो, परंतु स्वकीयांचा विरोध का होता तुम्हाला? उदयभान मिर्झा राजे, कृष्णा भास्कर जाधव मोरे, गणोजी शिर्के वगैरे वगैरे. तुमच्या सैन्यामध्ये मुस्लिम टोळ्या का होत्या? तुमच्या गड किल्ल्यांवरती दर्गे मस्जिदी का होत्या? महाराज तुम्ही नाहीत केवळ महाराष्ट्राच्या भूमीचे, नाही तर तुम्ही केवळ हिंदूंच्याच घरातले, तुम्ही तर आहात साऱ्या अखंड भारताचे. प्रत्येक जाती धर्मातील तुम्ही घराघरात आहात, अठरा पगड जातींची तुम्ही एक मूठ आहात. महाराज स्वराज्याची लढाई धर्माविरुद्ध नव्हतीच मुळी, हे समजायला जावं लागलं इतिहासाच्या पानोपानी.
आम्ही गिरवत राहिलो धडा, की आम्ही गिरवत राहिलो धडा, शाहिस्त्याची छाटली बोटे अफजल्याचं काढलं आतडं. आम्ही विसरलो रक्षण तुम्ही केलं आमच्या भाजीचं, तुम्ही जपले होते वृक्ष जंगल आणि झाडीचं. तुम्ही काढले होते डोळे बेलवाडीला सखुजीचं, तुम्ही हातपाय कलम केले रांझ्याच्या पाटलाचं. आम्ही मात्र तुमचे सारे संस्कार विसरतो, आम्ही तुमच्या मसालेदार इतिहासात रमतो. महाराज, तुमचा चित्रकार मीर मोहम्मद, आरमारदर दौलत खान, आग्र्याच्या सुटकेत मदारी मेतर, वकील तुमचा काजी हैदर, प्रधान तुमचा त्रिंबक पिंगळे, आमात्य रामचंद्र, सेनापती हंबीरराव, पंडित होते मोरेश्वर, न्यायाधीश निराजी, सचिव होते अण्णाजी, मंत्री होते दत्ताजी, सुमत होते रामचंद्रजी. अष्टप्रधान मंडळ असं तुम्ही शोधलं, स्वराज्याला तोरण सुगंधी हे बांधलं. महाराज, आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता, शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता. धन्यवाद.